पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर नाक उचलून मोठ्या मोठ्याने टीका करणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले पक्षांतर्गत कशा प्रकारे द्वेषाचं राजकारण करतात हे लक्षात घ्या. त्यांनी सध्या विजय वडेट्टीवारांना लोकसभेची उमेदवारी देण्याच्यासाठी खूप हट्ट धरला आहे. खरं तर त्यांना ते लढायला ते इच्छुक नाहीत, पण चंद्रपूरमधून त्यांना उमेदवारी द्या. याचा अर्थ राज्याच्या राजकारणातून विजय वडेट्टीवार हद्दपार झाले पाहिजे, विरोधी पक्षनेतापद आपल्याकडे आलं पाहिजे. एवढंच नव्हे तर पुढच्या 2024 नंतर पुन्हा विधानसभेसाठी महत्त्वाचं पद आपल्याला मिळालं पाहिजे, अशा प्रकारची नीती नाना पटोलेची. आणि म्हणून शिवानी वडेट्टीवारांना उमेदवारी देण्यापेक्षा विजय वडेट्टीवारांना द्या, कारण त्यांना त्यांचा राजकीय काटा काढायचा आहे.